नमस्कार, आज मी इथे संपूर्ण जेवण व्हेज बनवलेलं आहे आणि त्यामध्ये डाळ आहे ना ती तुरीची आणि चण्याची डाळ मिक्स करून बनवलेली आहे. नेहमीपेक्षा वेगळी डाळ बनवलेली आहे. त्याच्यामध्ये मी सोयाबीनसुद्धा टाकलेले आहेत भिजवलेले. सर्वात आधी डाळ स्वच्छ धुवून 15 ते 20 मिनिटासाठी मी भिजत ठेवलेली आहे. आणि आता इथे मी एक कांदा घेतलेला आहे, तो रफली चॉप करून घेतलेला आणि सोबतच एक टोमॅटोसुद्धा रफली चॉप करून घ्यायचा आहे. आणि ही अशा प्रकारची डाळ नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा, खूपच छान लागते. कुकरमध्ये डाळ शिजवून घेणार, त्याच्यामुळे हे रफली चॉप केलेले पटकन इझिली एकदम नरम होऊन जाणार टोमॅटो आणि कांदा. तर इथे कुकर मी गॅसवरती ठेवलेला आहे आणि आता सोबतच भिजवलेली डाळसुद्धा टाकलेली आहे आणि त्याचबरोबर सोयाबीनसुद्धा ठेवलेले आहे. आणि ही सुद्धा एकदम झटपट होणारी डाळ आहे, काहीही जराही जास्त वेळ लागत नाही आहे. त्याच्यामध्ये 2 मी लवंग ठेवलेले आहेत आणि एक तेजपत्ता ठेवलेला आहे आणि एकदम थोडीशी चिमूटभर अशी हळद टाकलेली आहे आणि पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी अंदाजे टाकायचं आहे, तर इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून आता कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे मी. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आता इथे मी भाजी करून घेणार आहे. आणि इथे मी चणे आहेत ब्राऊन कलरचे, हरभऱ्याचे चणे म्हणतात ते, तर मी रात्रभर भिजत ठेवलेले आणि आता कुकरमध्ये मी शिट्ट्या करून घेते त्यांनासुद्धा. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आता ह्यालासुद्धा मी 4 ते 5 शिट्ट्या मारून घेणार. ह्या भाजीसाठी ना माझं रेडीमेड वाटण, म्हणजे मी आधीच वाटण करून ठेवलेलं होतं कांद्या खोबऱ्याचं, काळं वाटण म्हणतात किंवा गोड वाटणही म्हणतात त्याला. कढई ठेवलेली आहे गॅसवरती, 2 ते 3 पळ्या मी तेल टाकलेले आहे आणि आता फोडणीची तयारी. कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे ना ते सगळ्या ग्रेव्हीवाल्या म्हणजे रसेदार भाज्यांमध्ये वापरलं जातं आणि कोकणाची स्पेशालिटी आहे की हे वाटण करून ठेवलेलंच असतं प्रत्येक घरामध्ये सुद्धा. त्यामुळे ना कोणत्याही भाज्या बनवायचं म्हटलं तर वाटण रेडी असतं तर पटकन भाज्या होऊन जातात. तर इथे मी टोमॅटो घेतलेला आहे एक जाडा मोठा कापलेला आणि सालीसकट लसूण घेतलेली आहे आणि एक मिरची उभी चिरलेली घेतलेली आहे. छानपैकी गरम झालेली आहे, तर त्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता, लसूण आणि टोमॅटो टाकून मिक्स करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर हिंग टाकलेले आहे वरतून आणि थोडीशी हळद टाकली, त्याच्यामुळे ना टोमॅटो लवकर नरम होऊन जाणार. आता इथे ना 2 मिनिटांमध्ये टोमॅटो अगदी नरम होऊन जातात. आता हे काळं वाटण आहे, जेच गोडं वाटण आहे ते वाटण टाकलेलं आहे ग्रेव्हीमध्ये, सॉरी टोमॅटोमध्ये. त्याच्यानंतर 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा हळद असं मी मिक्स मसाले टाकलेले आहेत. आणि हे बघा चणे किती नरम झालेले आहेत, ते चणेसुद्धा मी टाकून घेतलेले आहेत कढईमध्ये. आता फक्त ह्यांना 2 ते 3 मिनिटासाठी ना आपल्याला एक वाफ आणून घ्यायचे, वरतून गरम मसाला टाकायचा आहे, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. चणे ऑलरेडी बॉईल केलेले होते, त्याच्यामुळे जास्त आपल्याला शिजवण्याची गरज नाही आहे.
कोथिंबीर वरतून टाकायची आणि मग झाली भाजी तयार आहे. झटपट अगदी भाजी तयार झालेली आहे. आता तिला मी साईडला ठेवते आणि आता डाळीची तयारी करायची. डाळीला 3-4 शिट्ट्या दिलेल्या, त्याच्यामुळे ना ती एकदम नरम झालेलीच आहे. पण कसं चण्याची डाळ होती त्याच्यामध्ये, त्यामुळे स्मॅशरने थोडं स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे ना ती चणा डाळ अख्खी दिसली नाही पाहिजे. तर इथे डाळ मस्तपैकी स्मॅश करून झालेली आहे. वरतून कोथिंबीर टाकायची आणि एकदा मिक्स करून घ्यायचे पुन्हा एकदा. आणि आता तडक्याची तयारी. तडक्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे, मिरची ऑप्शनल आहे आणि कढीपत्ता आणि हिंग टाकायचे, थोडीशी वरतून काश्मीरी मिरची टाकायची, कलर खूप छान येतो. गरम गरम डाळीला ना मस्तपैकी तडका द्यायचा आहे, असा तडका द्यायचा आहे की आवाज आला पाहिजे. आणि वरतून चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी कसुरी मेथी आहे ना ती क्रश करून टाकायचं आहे, फ्लेवर खूप छान येतो. डाळ इथे सुद्धा तयार झालेली आहे आपली. थोडेसे सोयाबीन आहेत ना भिजवलेले, ते मी साईडला ठेवले होते, कारण की त्याचे मला सोयाबीन कटलेट बनवायचे होते. तर त्यासाठी आता मी सोयाबीन पूर्णपणे एकदम पिळून घेते, पाणी बिलकुलही राहिलं नाही पाहिजे. आणि 2 बटाटे मी उकडून घेतलेले, ते आता इथे सोलणार आहे मी. पण त्याआधी सोयाबीन भिजवलेले होते ना ते मिक्सरला आपण ग्राइंड करून घ्यायचे, त्याचा असा ना भुगा झाला पाहिजे, अशा बारीक क्रश झाले पाहिजे. मिक्सरला लावलेले सोयाबीन आहेत ना ते बाउलमध्ये काढून घ्यायचेत आणि आता बटाटे सोलून घ्यायचेत आणि एकदम नरम झालेले आहेत, त्यामुळे हाताने स्मॅश करूनच त्याच्यामध्ये टाकायचं आहे सोयाबीन. इथे मी थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि 3-4 पाकळ्या लसणीच्या घेतलेल्या आहेत ठेचून. तर ह्या जागी तुम्ही आलं लसणाची पेस्टसुद्धा वापरू शकता. सोयाबीन कटलेटसाठी ना मी इथे मीडियम साईजचा कांदासुद्धा घेतलेला आहे, अगदी बारीक बारीक चॉप करून घेतलेला आहे आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत. जर का मिरच्यांचं प्रमाण वाढवायचं असेल, तिखट पाहिजे असेल जास्त, तर तिखटही म्हणजे मिरच्याही जास्त घेऊ शकता. सोबतच मी इथे कोथिंबीरसुद्धा बारीक बारीक कट करून घेतलेली आहे. कट केलेला कांदा, मिरची, कोथिंबीर हे सर्व मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे आणि आता मसाले टाकायचे आहेत. मसाल्यांमध्ये ना पाव चमचा मी हळद टाकलेली आहे, 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर आमचूर पावडर टाकलेली आहे, पाव चमचा चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. जर का आमचूर पावडर नसेल तर त्या जागी आपण लिंबूही वापरू शकतो. आता इथे 2 चमचे मी बेसन पीठ टाकलेलं आहे, कारण की त्याच्याने बाइंडिंग खूप छान येते आणि पटापट वळलेही जातात. या कटलेटला ना आपण आवडीनुसार शेप देऊ शकतो, हार्टचा वगैरे, राऊंड वगैरे. तर मी ते राऊंडमध्येच बनवलेले आहेत, फक्त जाड नाही ठेवायचे, थोडे पातळच करायचे. तर इथे माझे सर्व कटलेट तयार झालेले आहेत आणि 10 ते 15 मिनिटासाठी ना फ्रीजमध्ये ठेवायचे.
मी इथे ना 10 मिनिटासाठी कटलेट फ्रीजमध्ये ठेवले. आता पॅनवरती एकदम थोडंसं तेल टाकायचं आहे, कारण की मी इथे शॅलो फ्राय करून घेणार आहे.
आता हे बाकीचे उरलेले कटलेट आहेत ते मी फ्रीजमध्ये डब्यात भरून ठेवते संध्याकाळसाठी गरम गरम तळण्यासाठी. कटलेट तिथे फ्राय होतातच आहेत, तर इथे मी चपाती बनवून घेतली. चपातीला मी थोडीशी कोथिंबीर आणि कलौंजी लावली, त्याच्यामुळे ना रोटीसारखं स्ट्रक्चर आलं तिचं आणि ही बघून वाटणारच नाही की ही चपाती आहे, एकदम रोटीच वाटत होती. इथे कटलेटही तयार झाले माझे.
संपूर्ण
पूर्ण जेवण तयार झालेलं. आता फक्त माझं पापडच रोल करायचं होतं आणि पापड रोल करताना ना खूप प्रॉब्लेमच होतो, कारण की तवा गरम असतो, त्याच्यामुळे मला फटाफट फटाफट करायचं असं आणि पापड रोल माझ्याकडून होतच नाही, कधी कधी बिघडतोच, पण मला आवडतं असं पापड रोल करायला.
इथे माझी व्हेज थाली तयार झालेली आहे आणि आजच्या ज्या पण रेसिपीज आहेत ते तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा घरामध्ये. आजच्या रेसिपीज आहेत त्या तुम्हाला आवडल्या असल्यास नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि छान छान कमेंट करा. तुमच्या छान छान कमेंट आहेत त्या मला जास्त मोटिवेट करतात, त्यामुळे तर चला मग भेटूया आपण पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना tata, bye bye and take care.